नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आत्तापर्यंत जगातील पाचवी अर्थव्यवस्था असलेल्या भारताने चौथ्या क्रमांकावर झेप घेतली आहे. भारताच्या अर्थव्यवस्थेने जपानच्या अर्थव्यवस्थेला मागे टाकत ही किमया साधली आहे. नीती आयोगाचे CEO BVR Subrahmanyam यांनी याबाबत माहिती दिली. जगभरात अस्थिरता असताना भारताची मात्र आर्थिक स्तरावर सकारात्मक वाटचाल चालू आहे. आत्ता भारताच्या पुढे अमेरिका, चीन आणि जर्मनी हे तीन देश आहेत आणि येणाऱ्या 2.5 ते 3 वर्षात भारत तिसऱ्या स्थानी पोहोचू शकतो अशी शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. भारताच्या बाजूने ही चांगली बातमी आल्यानंतर आता महाराष्ट्राच्या बाजूने सुद्धा एक सकारात्मक बातमी समोर आली आहे. थेट परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्राने अव्वल स्थान पटकावलंय. 2024-25 या आर्थिक वर्षातील थेट परकीय गुंतवणुकीचे आकडे नुकतेच जाहीर झालेत. महाराष्ट्राने 2024-25 या आर्थिक वर्षात एकूण 1,64,875 कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक आकर्षित केली आहे. देशातील 40% गुंतवणूक ही एकट्या महाराष्ट्रात आली असून मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा 32 टक्क्यांची वाढ नोंदवण्यात आली आहे. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने जारी केलेल्या निवेदनानुसार 2024-25 या आर्थिक वर्षात गेल्या वर्षीच्या तुलनेत थेट परकीय गुंतवणूक 14 टक्क्यांनी वाढून 81.4 अब्ज डॉलर्स इतकी झाली आहे. 2023-24 या आर्थिक वर्षात ती 71.28 अब्ज डॉलर्स इतकी होती. भारताच्या आर्थिक इंजिनमध्ये महाराष्ट्राने आपलं स्थान भक्कम केलंय. याबाबतीत मुख्यमंत्री devendrafadnavis नेमकं काय म्हणाले, ऐकूया.
मला तुम्हाला सांगताना आनंद वाटतो की आपला महाराष्ट्र देखील आज वेगानं पुढे जातोय. आजच देशाच्या रिझर्व्ह बँकेने देशामध्ये किती परकीय गुंतवणूक आली आणि ती कुठल्या राज्यात गेली याची आकडेवारी जाहीर केली आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की त्याच्यामध्ये पहिल्या नंबरवर, पहिल्या क्रमांकावर तुमचा आणि माझा महाराष्ट्र आहे. सर्वात जास्त गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. देशामध्ये आलेल्या गुंतवणुकीची 40% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आहे, इतर सगळे राज्य मिळून 60% गुंतवणूक आहे. आणि आपल्या नंतरची जी तीन राज्य आहेत, कर्नाटक, गुजरात आणि तमिळनाडू, या तिन्ही राज्यांची एकत्रित बेरीज केली त्याही पेक्षा जास्त गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. म्हणजे महाराष्ट्र आता थांबणार नाही हे जे आम्ही सांगितलं होतं हे आपल्याला पाहायला मिळत आहे.
महाराष्ट्रातून उद्योग बाहेरच्या राज्यात पळवले जातात अशी टीका विरोधकांकडून सातत्याने करण्यात येतेच. पण महायुती सरकार जेव्हापासून सत्तेत आले तेव्हापासून अनेक धोरणात्मक निर्णय चांगल्या पद्धतीने राबवले गेले. म्हणजे ठाणे, नवी मुंबई, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, नागपूर यासारख्या विभागीय केंद्रांभोवती इंडस्ट्रीयल क्लस्टर्सचं जाळं तयार करण्यात येत आहे.
उलट महाविकास आघाडी सरकारच्या काळात अनेक उद्योग हे उत्तर प्रदेश, गुजरात, कर्नाटककडे वळवले गेले होते. वेदांता फॉक्सकॉन हे प्रकरण सगळ्यांना आठवत असेल. त्यावेळी या प्रकल्पावरून राजकारण हे चांगलंच तापलं होतं. आता हे चित्र पूर्णपणे बदललंय. महाराष्ट्रात उद्योग क्षेत्रात पुन्हा एकदा झपाट्याने वाढ बघायला मिळतीये. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी 2030 पर्यंत महाराष्ट्राला 1 ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनवण्याचं लक्ष निर्धारित केलंय आणि त्या दिशेने आता महाराष्ट्राची वाटचाल सुद्धा सुरू आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलवर सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.